जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. ज्यावेळी औरंग्यानं गोविंदाला पकडलं त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात भयंकर राग होता. त्याला वाटत होतं की यापुढे संभाजीला मानणारे पैदा होऊच नये. म्हणून औरंग्या भयंकर चिडून बोलला गोविंदावर. कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये, तर ते मांस गिधाडांनी खावे. पण तसं काही घडलंच नव्हतं. आज गोविंदाने असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळे औरंग्याची मान खाली गेली होती. कालचा औरंग्याचा हुकूम धुळीस मिळाला होता. ती दवंडीही धुळीस मिळाली होती. त्यातच एवढं मोठं साम्राज्य आणि एवढी मोठी अफाट सैन्यसेना सर्व त्याला हास्यास्पद वाटत होतं. तो दुखावला गेला होता. ज्याप्रमाणे औरंग्यानं गोविंदाला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्यानं जनाबाई आणि राधाईसह अनेक लोकांना कैद केलं होतं. डाल दो इसे काले घने अंधेरे में, इसे ऐसे तड़पाना कि ये खुद अपनी मृत्यु को याद करे, मगर मेरे आदेश के बिना इसे पानी तक नहीं देना, ये बात याद रहे. जो गुस्ताख इसे पानी देगा उसे भयानक मौत मिलेगी, याद रहे. गोविंदा विचार करीत होता संभाजी महाराजांचा. संभाजी महाराज याच कालकोठडीत कसे राहिले असतील? आपल्याला एवढा त्रास होत आहे. कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागला असेल. हा औरंग्या म्हणजे जल्लाद माणूस की ज्याने माझ्या राजाचा कत्ल करावा. तसा औरंग्याही विचार करीत होता. या मराठ्यांना हरवण्याची स्वप्न पाहत होता. त्यातच असाच एक दिवस उजाडला. बादशाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी. त्याला विचारावं की या कटात आणखीन कोण कोण सहभागी आहेत. कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचं होऊ शकत नाही. यात आणखीन काही लोक सहभागी असू शकतात. या कृत्यात अख्खा गावच सहभागी होता. कोणी कपडे शिवले होते, तर कोणी लाकडं आणली होती, तर कोणी गोवऱ्या आणल्या होत्या, तर कोणी धरसकट. त्यातच त्या अंत्यसंस्कारात अडचण जाऊ नये म्हणून दामाजीनं चांगली तरणीताटं पोरं गोफणगंडा घेऊन गावाच्या बाहेर उभे केले होते. प्रत्येक मुलांना आदेश होता की जर असे कोणी औरंग्याचे सैनिक दिसलेच तर त्याच्यावर त्या गोफणीने असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडली पाहिजेत. आपल्या अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही. ती त्यांनीच तरणीताटी मुलं अंत्यसंस्कार जागेच्या बाजूलाच गावाच्या दूरवर अंतरावर उभी होती.
त्यातच अगदीच पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला, परंतु प्रेत लवकर जळत नव्हतं. काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता. आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला. त्यातच दामाजीनं गोरखनाथाला विचारले की जर हे पेटतं शव विझवून याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही? कारण जर तांबडं फुटलंच आणि मुघल सैनिकांना याची चाहूल लागली तर आपली काही खैर नाही. शेवटी नाथांनी सांगितलं की असं काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत असा. शेवटी एक ताबडतोब खड्डा खणण्यात आला व त्यात संभाजी राजांचा अर्धवट जळालेला मृतदेह पुरण्यात आला. नाथांनी सांगितलं की असं काहीच होणार नाही त्यांचं, कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारस सोडत नाही आहोत, तर त्याचे यथोचित संस्कार केले आहेत. पुन्हा औरंग्या त्या कालकोठडीकडे आला. तसं त्यानं गोविंदाला निहाळलं. तसा तो विचार करू लागला की ज्यावेळी संभाला जाळला असेल ते काम काही एकट्याच नाही, ते काम इतरही गावातील माणसांचे असावे. तसा तो त्याला म्हणाला, हे गोयंद्या, तुझ्या या कटात कोण कोण सहभागी आहेत? गोविंदा काहीच बोलला नाही. तसा औरंग्या पुन्हा म्हणाला, हे पहा, तू जर मला यथोचित पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करील आणि तुला सोडूनही देईल. कदाचित. गोविंदाने त्याच अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो गप्प झाला. त्यानं चूप राहणं योग्य समजलं. तसा औरंग्या ओरडत म्हणाला, बता प्यार से हरामजादे, नहीं तो तेरी खाल उधाड देंगे. गोविंदाने त्याच्या कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही. तोच त्याला बरंच वैषम्य वाटलं. त्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चापकाने फटके मारा. गोविंदाच्या त्या कालकोठडीचं कुलूप उघडण्यात आलं. त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या. त्याला बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आलं. त्यातच त्याच्यावर एकामागून एक चाबकाचे फटके मारण्यात येऊ लागले. जे चाबकाचे फटके आजपर्यंत त्याने स्वतः संभाजी राजांच्या आदेशानं इतरांना मारले होते. आज गोविंदाला ते सर्व आठवत होते. तो चाबकाचा एक एक फटका जीवघेणा होत होता, अगदी असह्य होत होता. त्यातच गोविंदाच्या शरीराची तो चाबकाचा फटका पडताच अंगार होत होती. पण तो निधड्या छातीचा वीर आज संभाजी राजांसाठी नव्हे तर आपल्या धन्याच्या लेकरासाठी सर्व काही झेलत होता.
तसा औरंग्या म्हणाला, बोल, जल्दी बोल, बोल कौन कौन था वहां पर? आपल्या संभाजी राजालाही असेच मारले असेल या औरंग्याने. गोविंदा विचार करू लागला. थोड्याच वेळात तो लहूलुहान झाला होता. त्याच्या शरीरातून रक्त निघत होतं. तसा औरंग्या जवळ आला. त्याच्या दोन्ही गालावर जोरात चापटा मारू लागला. तसे त्याने दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीने पकडून तो म्हणाला, गोविंदा, तुझे बताना ही होगा. तुझ्या या कटात कोण कोण सहभागी होतं? गोविंदा काहीच बोलला नाही. हे पाहून औरंग्या आणखीन वैतागला. याचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं. तसा तो गोविंदा विचार करू लागला. तशी त्याला एक नामी युक्ती सुचली. औरंग्यानं आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावं व पुन्हा काल कोठडीत टाकावं. त्याला आज अन्न देऊ नये, पाणीही नको. दुसरा दिवस उजाडला. काल त्याला अन्न आणि पाणीही दिले गेले नाही. तसा तो अन्न पाण्यावाचून तडफडत होता. तसा आज औरंग्या पुन्हा आता काल कोठडीजवळ आला. म्हणाला, सांगतोस कोण होतं तुला मदत करायला? गोविंदानं त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो हसला. म्हणाला, औरंग्या, तू मले मारू शकत नाही. माहीत आहे, मी जर मेलो तर तू बी मरशील तडपून तडपून. हा राज जो आहे ना तो राजच राहीन. जर हा राज तुले मालूम जर झाला नाही तर तुले झोप बी येणार नाही रातीची. तसा गोविंदा परत हसला. तिथून निघून गेला. काही केलं तरी गोविंदा मात्र तोंड उघडत नव्हता. हे पाहून औरंग्या आता रागानं लालबुंद होत होता. त्याला असे वाटत होते की हे अग्निसंस्कार करीत असताना जितके जण सामील आहेत ते सारे त्याच्या समोर असावे आणि त्या साऱ्यांना शिक्षा करावी, कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. थोडा वेळ विचार करताच त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपलं आज राज सांगेल, काही दिवसांनी सांगेल, पण त्याचा जर अन्न पाण्याविना जीव गेला तर हा राजच राहील कायमचा दफन होऊन. त्यामुळे त्याला जिवंत राहणं भाग आहे. शेवटी उपाय नसल्याने बादशानं गोविंदाला काही दिवस की असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलावून त्याला कालकोठडीत अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली होती. सकाळ झाली होती. त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते. तांबडं फुटलं होतं. त्याचबरोबर सूर्यही निघाला होता. अशातच औरंग्याचा एक दूत गावात येऊन धडकला. म्हणाला, एक सरकारी आदेश हाय. बादशाह औरंगजेबाचं म्हणणं आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतःहून बादशाकडे यावं, त्यांची माफी मागावी व बादशाह त्यांना खुल्या मनाने माफ करेल.
बादशाह औरंगजेब, त्या बादशाबाबत सर्व गावालाच नाही तर पंचक्रोशीत माहीत होतं की त्याचा स्वभाव कसा आहे. तसं पाहता बादशाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होता. कोणी कोणाची नावं उजागर केली नव्हती व कोणीही बादशाचा हेर नव्हता. सर्वांनी एकत्र येऊन संभाजी संभाजी राजांच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती. त्यातच आता ते शिपाई येत, दोन गोष्टी बोलत आणि निघून जातात, पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते व त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हतं. सर्व गावाचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता, ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती. त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंताही केली नव्हती. फक्त एक विनंती दामाजी पाटलाजवळ केली होती की माझा मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझ्या लेकरा बाळाला सांभाळावं. आज संपूर्ण गावांनाही त्या परिवाराला अंतर दिलं नाही. रोजच येणारे ते शिपाई, त्या शिपायांच्या येण्यानं गाव त्रासून गेला होता. त्यातच काही जण गावही सोडून गेले होते. त्यांना वाटत होतं की यदा कदाचित बादशाला माहीत झाल्यास बादशाह आपल्याला सोडणार नाही. गोविंदा जिवंत होता. त्याला क्षणोक्षण आठवत होतं ती औरंग्याची माणसं त्या अंधाऱ्या कालकोठडीत येतं, कधी तंबी देऊन जात तर कधी जोरजोराने हसत असत. कधी तो माणसे अंगावर तलवारीच्या जखमा करीत तर कधी तलवारीने मुंडकं छाटण्याची धमकी देत. एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता. त्याला काय करावे आणि काय नाही असं होऊन जात होतं, पण उपाय नव्हता. गोविंदा असा व्यक्ती होता की ज्यांना संभाजी राजांच्या प्रेताला स्वतः अग्नी तर दिली होती. त्या गोष्टीला आपलं भाग्य समजला होता. एरवी कोण्या महाराजाला अग्नी देण्यासारखं पुण्याईचं काम एक अस्पृश्याला मिळणं म्हणजे नशीब फळफळण्यासारखं आहे गोविंदाला वाटलं. कारण आत्तापर्यंत या गोविंदाला त्याच गावातील इतर समाजाने व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता. त्यांना पाणीही दुरूनच पाजलं होतं. जरी त्यांना संभाजी राजांच्या सैन्यात एक किल्लेदाराची भूमिका पार पाडली, त्यांनाच जनाबाई आणि गावातील इतर माणसांसोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजी राजाचे तुकडे गोळा केले होते. तसेच त्याला शिवून त्यांच्या देहसंस्कारही उरकला होता. एवढेच नाही तर त्यांनाच दुसऱ्या दिवशी महार आणि येसुबाई गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रीतसरपणे सांगितले. त्यामुळे की काय कोण्यातरी आपल्याच हेराकडून ही माहिती औरंगजेबाला माहीत होताच त्यानं गोविंदाला अटक केली होती. आज गोविंदा कालकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता. निर्भीड न बोलता मनानं त्याला कोणताही कशाचाही पश्चाताप नव्हता. उलट त्याच्याच पराक्रमाने आणि मौन वागण्याने औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता. पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरीमुळे संभाजी राजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यानं औरंग्यांना ठार मारले. शेवटी फितुरीमुळेच सर्व काही हळूहळू नष्ट होत गेलं. जर का आपल्या माणसांमध्येच कोणी फितुरी केली नसती तर आज आपला महाराष्ट्रच काय तर आपला भारतही कुठल्या कुठेच असता. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.